या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर. महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया नुकतीच यशस्वीरित्या पार पडली असून नव्याने निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांसाठी महापौर, उपमहापौर तसेच विरोधी पक्षनेते व विविध समित्यांच्या कार्यालयाचे नूतनीकरण व सज्जतेचे काम अंतिम टप्प्यात असून वेळेत काम पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आले आहे.
Snow Music Studio.
या अनुषंगाने आज आयुक्त डॉक्टर Sachin Ombase यांनी प्रत्यक्ष पाहणी केली.
Snow Music Studio.
यावेळी नगर सचिव प्रवीण दंतकाळे, नगर अभियंता सारिका अकोलवार, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेसी, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, सह अभियंता विद्युत Mahadev Ingale, Nitin Gaikwad आदी उपस्थित होते.
Snow Music Studio.
महानगरपालिकेच्या मुख्यालयातील कौन्सिल हॉल, महापौर व उपमहापौर कार्यालय, विरोधी पक्ष कार्यालय तसेच विविध समित्यांच्या कार्यालयात सुरू असलेल्या नूतनीकरणाच्या कामांची पाहणी केली.
Snow Music Studio.
यावेळी त्यांनी कामाच्या दर्जाबाबत वेळेत पूर्णत्व, स्वच्छता, प्रकाश व्यवस्था, बैठक व्यवस्था, माहिती तंत्रज्ञान सुविधा तसेच सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक त्या बाबींची तपासणी केली.
Snow Music Studio.
पाहणी दरम्यान आयुक्तांनी संबंधित विभाग प्रमुख व अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना देत सांगितलं की सर्व कार्यालय नगराभिमुख, प्रशासकीय कामकाजास अनुकूल व आधुनिक सुविधांनी सुसज्ज असावीत.
Snow Music Studio.
कौन्सिल हॉलमध्ये सभासदांसाठी योग्य आसन व्यवस्था, ध्वनी व दृकश्राव्य अर्थात ऑडिओ व्हिज्युअल प्रणाली, वातानुकूलन, स्वच्छता व सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर देण्यात याव्या अशा सूचना त्यांनी दिल्या.
Snow Music Studio.
तसेच नूतनीकरणाचे काम गुणवत्तापूर्ण व ठरलेल्या कालमर्यादेत पूर्ण करून पदग्रहण व आगामी सभांसाठी सर्व कार्यालय सज्ज ठेवावीत असे निर्देशही आयुक्तांनी दिले.
Snow Music Studio.
नागरिक व लोकप्रतिनिधींना एकाच ठिकाणी समन्वयाने काम करता यावे यासाठी कार्यालयीन मांडणी सुयोग्य पद्धतीने करण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. या पाहणीमुळे महानगरपालिकेतील प्रशासकीय व लोकप्रतिनिधींचे कामकाज अधिक सुसूत्र, पारदर्शक व कार्यक्षम होण्यास मदत होणार असून लवकरच महापौर, उपमहापौर, विरोधी पक्षनेते व विविध समित्यांची कार्यालय पूर्णपणे सज्ज होणार आहेत.
Snow Music Studio. Snow Music Studio.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.